या राष्ट्रीय किसान मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष माननीय दीपक इंगळे पाटील यांच्याशी आपण एक संवाद साधणार आहे. सर्वप्रथम
केले केले केले.
चालू आहे सर, चालू आहे सर, एकच पडतं.
संपूर्ण महाराष्ट्रातील दर्शकांना या ठिकाणी आज आपण एक आनंदाची बातमी देतो की आज आपण या ठिकाणी राष्ट्रीय किसान मोर्चा, राष्ट्रीय पातळीवरील शेतकऱ्याचं संघटन, त्या राष्ट्रीय किसान मोर्चा महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय दीपक भाऊ इंगळे पाटील यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. नाव परिचय करून देतो मी इंजिनियर शिवलिंग शिवदर्शन ज्ञानोबा चौधरी, राज्य कार्यकारिणी सदस्य, राष्ट्रीय किसान मोर्चा. तर सर्वप्रथम आपल्या या ठिकाणी स्वागत आहे.
धन्यवाद.
सर्वप्रथम काही या ठिकाणी एक आमच्या मनामध्ये काही प्रश्न उपस्थित झालेत. हे राष्ट्रीय किसान मोर्चा हे संघटन नेमकं काय संघटन आहे, ह्या संघटनेविषयीची थोडक्यात माहिती, कारण महाराष्ट्रातील पूर्ण दर्शक, पूर्ण शेतकरी आपल्याला बघतात. आजपर्यंतचे बरेचसे शेतकऱ्याची संघटना होत्या आणि त्या संघटना आणि ह्या संघटनेमधला मूलभूत फरक काय आणि आपला परिचय करून द्या.
हो. नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव दीपक राजाभाऊ इंगळे, राहणार एकुरगा, तालुका जिल्हा लातूर आणि प्रदेशाध्यक्ष राष्ट्रीय किसान मोर्चा महाराष्ट्र. हे जे राष्ट्रीय किसान मोर्चा संघटन आहे, तर हे संघटन कदाचित याचं नाव पहिल्यांदा आपण काय जणांनी ऐकलं असेल, काय जणांनी पूर्वीच ऐकलं असेल. तर या संघटनेचा परिचय करून देताना की हे संघटन तसं फार जुनंही नाही आणि फार नवीनही नाही. म्हणजे थोडक्यात एक साधारणतः दहा वर्षापूर्वी दोन हजार चौदा पंधराच्या आसपास राष्ट्रीय किसान मोर्चा या संघटनेची स्थापना झाली आणि या संघटनेचे वर्तमान राष्ट्रीय अध्यक्ष हे माननीय चौधरी विकास पटेल, जे की उत्तर प्रदेशचे आहेत, आणि या संघटनेचे राष्ट्रीय संरक्षक हे माननीय वामन मेश्राम साहेब, जन आंदोलनाचे प्रवर्तक आणि भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष हे या संघटनेचे राष्ट्रीय संरक्षक आहेत.
Yes
तर आणि मी या संघटनेचा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आहे आणि गेल्या दीड वर्षापासून मी या पदावर कार्यरत आहे. हे जे संघटन आहे राष्ट्रीय किसान मोर्चा, तर या संघटनेच्या नावातच आहे की हे शेतकऱ्यांचं राष्ट्रीय स्तरावरचं सरसंघटन आहे.
yes yes
आज आम्ही भारतामध्ये बघत आहोत की वर्तमानात ज्या काही संघटना आहेत भारतामध्ये, तर त्या संघटना राष्ट्रीय स्तरावर आम्हाला काम करताना दिसत नाहीत. म्हणजे काही संघटना या प्रादेशिक आहेत, वेगवेगळ्या राज्यवाईज आहेत, काही संघटना या भूप्रादेशिक आहेत, विभाग लेवलला काम करतात. परंतु आमचा जर आम्ही शेतकरी बघितला तर काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत भारताचं जे क्षेत्रफळ आहे आणि इकडं गुजरातपासून अरुणाचल प्रदेशपर्यंत, तर ह्या सर्व टोकांना जोडणारा जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांचं राष्ट्रीय स्तरावरचं एकही संघटन काम करताना दिसत नाही. त्याच्यामुळं आम्ही असा प्रयत्न आमचा सुरू आहे की राष्ट्रीय पातळीवर शेतकऱ्यांचं संघटन असलं पाहिजे, कारण आमची जी शेतकऱ्यांची समस्या आहे ती राष्ट्रीय समस्या आहे.
Yes yes yes.
आणि समस्या जर राष्ट्रीय असेल, जसं हमी भावाची समस्या, शेतीमालाच्या भावाची समस्या ही राष्ट्रीय समस्या आहे. आणि समस्या जर आमची राष्ट्रीय असेल तर आमचं संघटन पण राष्ट्रीय पाहिजे, म्हणून राष्ट्रीय किसान मोर्चाची या ठिकाणी स्थापना केली गेली.
येस. मग ही राष्ट्रीय किसान मोर्चाची स्थापना करत असताना आपण या संघटनेशी कसं जोडलो गेलो? ह्या संघटनेत येण्यापूर्वी आपण काय करत होता? चळवळीशी नेमकं कसं जोडलं गेलो तुम्ही?
हां, तर या संघटनेमध्ये सर येण्यापूर्वी मी साधारणतः दोन हजार पंधरा सोळाला माझं ग्रॅज्युएशन झालं आणि त्यानंतर चार ते पाच वर्ष ग्रॅज्युएशन झाल्यानंतर नोकरी, ज्याच्यावर माझं ग्रॅज्युएशन झालं, for for example B com झालं, तर बी कॉम केल्यानंतर लक्षात आलं की बाबा ज्याच्यावर आपण शिक्षण घेतले त्याच्यावर तर नोकरीच नाही. मग आता बी कॉम करून आपण बेकाम झालो की काय, अशी भावना निर्माण झाली.
Yes yes.
आणि सगळे करतात तसं स्पर्धा परीक्षेचा अभ्यास, एम पी एस सीचा अभ्यास याला सुरुवात केली. त्याच्यामध्ये चार पाच वर्षे गेली, परंतु त्याच्यामध्ये पण सरकारची उदासीनता, एकतर जागा निघत नाहीत, जागा निघाल्या तर त्या कमी निघतात, त्याचे रिझल्ट वेळेवर लावले जात नाहीत, त्याच्यामध्ये पारदर्शकता नाही, मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराचे मुद्दे पण समोर आले. आणि निकाल लागला तर त्याच्यानंतर जॉईनिंगची खात्री नाही, कधी जॉईनिंग भेटेल याची खात्री नाही. म्हणजे इतकी सरी अनिश्चितता स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये आढळली. आणि मग त्यानंतर दोन हजार वीसला कोरोना आला आणि कोरोना आल्यानंतर मनामध्ये एक भावना तयार झाली की सरकारनं त्या कोरोनाचं कारण घेऊन एम पी एस सीची परीक्षा, कंबाईनची exam, P S I, S T I, assistant हे क्लास वन आणि क्लास टूची एक्झाम तीन ते चार वेळेस सर पोस्टपोन केली.
Yes.
म्हणजे त्या दरम्यान नीट जे मेडिकल एंट्रन्स एक्झाम असते तर गव्हर्नमेंटनं ती नीट कंडक्ट केली. इंजिनिअरिंगसाठीची जे ई असते ती जे ई एक्झामसुद्धा गव्हर्नमेंटनं कंडक्ट केली, घेतली. त्याच्यानंतर U P S C, U P S सीची सुद्धा एक्झाम पार पडली. परंतु जेव्हा एम पी एस सीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्याची एक्झाम आली तर महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं ती एक्झाम कोरोनाचं कारण देऊन तीन वेळेस पोस्टपोन केली. आणि पोस्टपोन केल्यानंतर असं लक्षात आलं की एम पी एस सीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांची एक अवकात, पात्रता ह्या गव्हर्नमेंटच्या समोर काहीही नाही. त्याच्यामुळं मनात एक हे तयार झालं की आता किती दिवस अभ्यास करायचा. आणि त्या काळात महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं त्या ठिकाणी एक जी आरसुद्धा काढला की आर्थिक परिस्थिती बेताची असल्यामुळं इथून पुढे गव्हर्नमेंट जास्त भरती काढणार नाही, तर कमीच लोकांवर हे प्रशासन चालवण्यासाठी आम्हाला पर्याय नाही असं गव्हर्नमेंटनं सांगितलं. मग त्या काळामध्ये सर ठरविलं की आता ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला भविष्य नाही, पाच वर्ष आपले गेलेले आहेत, इथून पुढे बी दहा पाच वर्ष कशी जातील याची गॅरंटी नाही. मग कोरोना आला, आम्ही गावाकडे आलो आणि गावाकडे आल्यानंतर शेतीचा एकदम जवळून संबंध आला.
हं, हं.
कारण सगळं आपण बघत होतो, कोरोना काळामध्ये सर्व प्रशासकीय ऑफिस, सर्व कंपन्या, सर्व कारभार ठप्प होता आणि केवळ शेती हा एकमेव उद्योग भारतामध्ये चालू होता. आणि मग शेती करण्याचा योग आला. शेतीमध्ये सकाळपासून संध्याकाळ.